मी आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच कायम आहे ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्यासोबत मी कधीच जाणार नाही असे वक्तव्य अंबरनाथचे युवा नेते कबीर गायकवाड यांनी आपल्या भूमिकेतून स्पष्ट केलंय मागील काही दिवसांपासून अंबरनाथ शहराध्यक्षांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर शहरात राजकीय चर्चांना उधाण आलं होतं अशा परिस्थितीत कबीर गायकवाड यांनी शहराध्यक्षांना शुभेच्छा देत स्वतः शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कायम असल्याचं अधोरेखित केलंय माझी एकदम स्पष्ट भूमिका आहे मी आर पी आय मधून राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो आम्ही एक सेक्युलर विचार घेऊन पुढे चालणारी लोक आहोत आम्ही आंबेडकरी चळवळी चळवळीमध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आहोत तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांचा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी आणि जे आमचे शहर अध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ते जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा पण मी शरद पवारगड तुतारी हा सोडलेला नाही आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहील आणि जसं आता सलीमबाईंनी सांगितलं का मी त्यांचा कॅन्डिडेट आहे तर ही खरी गोष्ट आहे मी तुतारीमधूनच कुठं जर मला संधी मिळाली तर मी लढणार आहे कारण शहीद नरेश गायकवाड यांचं माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती आणि अनेक आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आशीर्वाद आहे त्यांचा आशीर्वाद आहे आणि कुठूनही आम्हाला संधी मिळाली आणि जरी समजा आघाडी आमची झाली महाविकास आघाडी तर आघाडीचा धर्म आम्ही पाळणार आम्हाला वरिष्ठांनी कुठूनही उभा करावा आणि कुठूनही संधी द्यावी त्या संधीचा न्याय करायचं काम आम्ही करणार हे बघा आत्तापर्यंत अंबरनाथमध्ये असे विविध मुद्दे आहेत आता तुम्हाला जर सांगितलं तर चांगली आरोग्याची सोय नाही शिक्षणही नाही दुसरी गोष्ट एवढे मोठी एम आय डी सी असून सुद्धा बेरोजगारी पीकवरती आहे त्याच्यानंतर दहशत आहे अजून जर बघितलं तर तुम्ही रस्त्यांमध्ये कुठं साफसफाई नाही मग अंबरनाथचा विकास हा कसा झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये तर ह्या सगळ्या मुद्दे घेऊन आम्ही जसं आमचे शहर अध्यक्ष सलीमबाई बोलले का अंबरनाथ हा कचरा मुक्त दहशत मुक्त त्याच्यानंतर बेरोजगार मुक्त असा करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि जास्त जास्त युवा म्हणजे एक अपील करतो मी का युवा जे जे लोक ज्यांना ज्यांना असं वाटतो का आपण पुढे येऊन काम करू शकता त्यांचा सगळ्यांचं स्वागत आहे आणि जेवढ्या पक्षांमधले नाराजगी जे उमेदवार आहेत ते सगळे आमच्या संपर्कामध्ये तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये एक चांगल्या प्रकारचा धमाका आम्ही देऊ काम जर बोलत असत तर त्यांना हे बोलायची वेळ आली कशी असती जर त्यांचं काम तर मग ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं असतं आत्तापर्यंत आम्हाला तर त्यांचं काम दिसलेलं नाहीये आणि जर समजा काम व्यवस्थित असता तर मग मला वाटतंय का त्यांना एवढं कॉम्पिटिशन मिळालंच नसतं ना वन साइड त्यांनी स्लाईड विक्टरी मारली असती तर बघू आता विरोधकांना कसं काय करायचं आणि काय करायचं ते येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्ही दाखवून देऊ देखिये इसमे जो हमारा मेन मुद्दा है उस वो है भ्रष्टाचार का और कचरा मुक्त अंबरनाथ का और नौजवानों को आगे लाने का और बाकी हमने तैयारी पूरी कर ली है और जो हमारे वरिष्ठ जो नेता लोग हैं जो वरिष्ठ लोग हैं वो आगे जो भी फैसला देंगे हम उस पर काम करेंगे अबीर भाई ने प्रस्ताव रखा है और हमने आगे अपने जो हमारे वरिष्ठ हैं उनको भेज दिया है आगे जो भी पार्टी जो डिसीजन लेगी हम उस पर वो वो काम करेंगे और वो फैसला ले लेंगे